काकांना या ठिकाणी मिळते आहे. बारा मेहुणे गावातील ग्रामस्थांना विनंती आहे की आपण पटकन मंचावरती यायचं आहे.
काका तुम्ही जाता होय जाणार.
तेज रुपये एक लाखाची देणगी मेहुणे गावातील बारा बलुतेदार मित्रमंडळातर्फे बंडूकाका बच्छाव यांना या ठिकाणी देण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. यानंतर जिबाऊ बारकू शेळके हे एकवीस हजाराची देणगी बंडू काकांना वैयक्तिकरित्या देत आहेत. जिबाऊ बारकू शेळ शेळके यांनी मंचावर यायचं आहे.
नाही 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 बस.
येसगाव येसगाव एकवीस हजाराची देणगी या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर एकवीस हजाराची देणगी आपल्याला आलेली आहे ते रामराव सूर्यवंशी आणि कौस्तुभ गावडे यांच्यातर्फे देखील. मी जालटे सरांना विनंती करतो की त्यांनी बंडू काकांना द्यायचं आहे. रामराव सूर्यवंशी मेहुणे आणि कौस्तुभ गावडे यांनी एकवीस हजार रुपये पाठवलेले आहे. ठीक.
कागद टाकतोय ते.
याच्यावर नाव टाक, यांच्यावर बी नाव, मोबाईल नंबर टाक, सगळ्यांचे मोबाईल नंबर.
घेतो लगेच.
पिंपळगाव बसवंतहून एकावन्न हजाराची देणगी या ठिकाणी काकांना आलेली आहे. अरुण चव्हाण मित्रमंडळातर्फे, अरुण चव्हाण आणि त्यांच्या मित्रमंडळातर्फे. काकासाहेब कांदे व्यापारी आहेत ते. एक छोटे गाणे सत्कार एक मिनिटाचा फक्त मातोश्री फाउंडेशनतर्फे बंडू काकांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सिन्नरहून पाच हजार रुपयाची देणगी काकासाहेब या ठिकाणी आलेली आहे. मदन बापूंना फोन आलेला आहे.
हा बोला बोला, नाव सांगा आपलं, कोण बोलतंय?
काका नमस्कार, अनिल साने बोलतो नांदूर शिंगोटेवरनं, सिन्नर तालुका.
बोला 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 आता.
राम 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 राम.
राम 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 राम. अं, मी तुमचा चाहता आहे, मी तुमचे प्रत्येक भाषण वगैरे सगळं ऐकतोय. तर माझ्याकडून गरीब लायकीमध्ये तुम्हाला आता मी काय मोठं लय मोठा कार्यकर्ता नाहीये, पण माझ्याकडून एकावन्नशे रुपये तुम्हाला मी Election साठी तुम्हाला देणगी देतोय.
धन्यवाद.
अ, कुठून बोलताय? आपलं नाव सांगा.
सिन्नर तालुका, नांदूर शिंगोटे.
नांदुरी शिंगोटे. धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे, मी काकांचा फोन पे नंबर पाठवतो तुम्हाला.
हो, चालेल चालेल.
आभारी आहे तुमचा.
हो काका, हो काका.
धन्यवाद.
धन्यवाद. मातोश्री फाउंडेशन तसेच चंदनपुरी मालदे शिवारातील एकलव्य मित्रमंडळ यांना विनंती आहे की आपण पटकन मंचावरती यायचं आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. काकांचा ते सत्कार करतील. आणि आजच्या कार्यक्रमाचे आमचे खास वैशिष्ट्य, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला असे राजूदादा पाटील आणि मित्रमंडळ यांचा सत्कार बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या तर वतीने आम्ही या ठिकाणी करतो आहोत. चंदनपुरी मालडे एकलव्य संघटना, संदीप जगताप.